चंदगड नगरपंचायतीत सहा प्रभाग सर्वसाधारण महिलांसाठी राखीव, सर्वसाधारणसाठी पाच तर अनुसूचित जातीसाठी प्रभाग क्रमांक सात राखीव. चंदगड येथील नगरपंचायतीसाठी सतरा प्रभागांसाठी बुधवारी आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये काहींना संधी तर काहींना मात्र आपला प्रभागच बदलावा लागणार आहे. सर्वसाधारण महिलांसाठी सहा तर सर्वसाधारण पाच आरक्षित झाले आहेत. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या अध्यक्षतेखाली नायब तहसीलदार शशिकांत किल्लेदार, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी शिल्पाराणी जाधव यांनी हा कार्यक्रम पार पडला. बुधवारी चंदगड नगरपंचायतीतील सतरा प्रभागांसाठी आरक्षण काढण्यात आले. यामध्ये अनुसूचित जातीसाठी प्रभाग सात राखीव ठेवण्यात आला. उरलेल्या सोळा प्रभागांसाठी चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आले. सुरुवातीला नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पाच व त्यामध्ये महिलांसाठी तीन आरक्षण काढण्यात आले. त्यानंतर सर्वसाधारण महिलांसाठी सहा प्रभागासाठी तर सर्वसाधारणसाठी पाच प्रभागाचे आरक्षण काढण्यात आले. पडलेले आरक्षण: सर्वसाधारण महिला प्रभाग क्रमांक एक, चार, नऊ, दहा, बारा, चौदा. अनुसूचित जातीसाठी प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण आरक्षित. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रभाग क्रमांक आठ, तेरा, सोळा, सर्वसाधारण पंधरा, तीन, सर्वसाधारण दोन, पाच, सहा, अकरा, सतरा आरक्षित आहे.